राहुल आवारे ऑस्ट्रेलियातून आला, मोठं जंगी स्वागत झालं त्याला पुणे विमानतळावरती. ऑस्ट्रेलियाहून सुवर्ण पदक आणलं राहुल आवारेनं या महाराष्ट्रासाठी, मायभूमीसाठी. अण्णासाहेब राणे होते तिथं. आणि परत येत असताना विषय चालू होता कुर्डूच्या कुस्त्या जोडायचा. अण्णा डाणे म्हणजे मला तर कागद फाडून टाका वाटायला लागली, कुस्त्या जोडायचं नाही. तिथून फोन केला बजरंग नानाला, तुम्ही कुस्त्या जोडू नका तर आपण स्पर्धा घेऊ. आणि सिकंदरनं कब्जा घेतलेला आहे. सिकंदर शेख माऊली कोकाटे, हिरव्या रांगेचा माऊली कोकाटे लाल पट्टीचा, पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुक्यातला सराटीचा पोरगा आहे. घरात मोठी कुस्ती जपली जाते त्याच्या. तर निळ्या पट्टीचा सिकंदर शेख एका हमालाचं पोरग आहे. रशीद त्याचा वडील मोठा पैलवान होता, तोही बुजुर्ग पैलवान. चुलते आले शफी पैलवान, चंद्रकांत धस बरोबर लागणार. उठून बारावा शफी असतात जरा टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या. दोघं भाऊ भाऊ हमाली करतात तरी असली पोरं घरात निर्माण केल्यात. ते हे काय त्याचा दुसरा भाऊ हुसेन जरा उठून बरा रे. या सिकंदरचा मोठा भाऊ हुसेन आहे, त्याच्याकडे बघितलं लक्षात येते त्याची जोड काय असेल. सिकंदर असेल तर हुसेन कसा. महाराष्ट्राला पहिले एक सुंदर स्वप्न आहे. समोरची कुस्ती 2 वर्षात चांदणीकर लक्षात ठेवा, ही नावं ही पोरं 2 वर्षाने यांची नावं महाराष्ट्रात निघणार आहेत सगळ्या. आजही ती खोटकरोनी ठाक लावण्याचा प्रयत्न माऊलीचा. 2 गुणाची कमाई सिकंदरची. जरा साठे सर गुण सांगाव. 0-7. लाल पट्टीला अजून खातं घालायचे, तोपर्यंत 7 गुण कमवले सिकंदरने.
काय झालं बाळाला?
सर्जेराव सेठ 500 रुपयाचे इनाम ठेवताय तुम्ही. राव काय करताय मला काय कळा नाही. तिकडे कराडलाच काय करताय हे लक्षात येणार. आबा नेमकं काय बिझनेस चाललाय त्या सर्जेराव सेठ? अरे बापरे, झोळी म्हणतात झोळी. डेंजर लावलेले सिकंदरने. झोळी पुन्हा 2 गुण. आणि हा हा आणि